नाशिक शहरातील वाढती वाहतूक कोंडी लक्षात घेता राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी आज सकाळी द्वारका सर्कल परिसराची पाहणी केली आहे आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलीस महापालिका आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं संयुक्त कार्यवाही करावी असा स्पष्ट सूचना दिल्या मुंबईतील दिल हाजी अली परिसरात कार्यान्वित असलेल्या स्मार्ट सिग्नल यंत्रणेच्या धर्तीवर नाशिकच्या द्वारका परिसरातही अशीच यंत्रणा उभारावी वाहतूक नियमांचं उल्लंघन रोखण्यासाठी कारवाई करताना वाहतुकीत अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी असं त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं आहे रस्ते स्वच्छ ठेवणे अनधिकृतपणे वाहणे उभी करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करणे सिग्नल व्यवस्था कार्यक्षम ठेवणे अशा विविध सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या या पाहणी दौऱ्यामध्ये म्हाडा सभापती रंजन ठाकरे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी महापालिकेचे शहर अभियंता संजय अग्रवाल यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते में एक दीड वर्षापासून पोलीस महानगरपालिका आणि नॅशनल हायवे यांना मी सांगतो आहे सांगत तुमचे जे आहे हे सर्कल तुम्ही काढून टाका याचं कारण मला अनुभव जा उदाहरण देत होते मुंबईला हाजी आलेला ब्रिटानिया सर्कल त्याला आम्ही म्हणायचं पण ते, ते काय की त्याने ते मेंटेन केलेलं होतं म्हणून त्याच्यामुळे अशी ट्रॅफिक ज्या जो अशी जॅम व्हायची आणि मग मी ते महापौर असताना ते ट्रॅफिक सर्कल जे आहे ते काढून टाकलं आणि सगळ्या प्रत्येक रस्त्यावर छोट छोट त्रिकोणी जे आहे ते ट्रॅफिक सर्कल चांगलं दिसावं म्हणून केलं आता पुतळा जाऊन पाहू शकता छोटे छोटे पुतळे सुद्धा त्यांनी लावले आणि पूर्णपणे सिग्नल वर जे आहे ती सगळी वाहतूक घेतली त्याच्यामुळे तिथे आता अजिबात प्रश्न उरला नाही तो अनुभव घेऊन मी अनेक दिवस हे सांगतोय परंतु हे नॅशनल हायवे वाला ना सुद्धा त्यांनी मग सहा महिन्यापूर्वी दिल्लीला पाठवलं किंवा आम्हाला विचारावं लागेल दर्शन काढायचं वगैरे शेवटी आपल्या प्रयत्नाला आणखीन यश आलं आणि ठरलं ते काढलं पाहिजे आता काढल्यानंतर मुद्दा जे आहे तेवढ्यावर ते होणार नाही सिग्नल यंत्रणा जी आहे ती योग्य प्रकारे राहायला पाहिजे खरांदेत आमदार मी वर्तमानपत्रात वाचलं त्यांचं म्हणणं बरोबर आहे की वाटेल तिथे जर तुमच्या रिक्षा उभ्या राहत असतील फेरीवाले उभे राहत असतील तर ट्रॅफिक आणखी अडचण होणार काही वेळा पोलीस सुद्धा गडबड करतात वरून जे ब्रिज वरून काही ट्रक आले ते बघत बसतात आणि खाली उतरले तर मग रस्त्यातच इथे अडवतात मध्येच तोपर्यंत येऊ दे येऊ दे येऊ दे देडवा जा वरती आडवा आता पुढे जाऊन त्यांच्यावर कारवाई करा रस्त्यात माझं कारवाई कराल त्यामुळे हे लहान लहान गोष्टीमुळे हा ट्रॅफिक वर परिणाम होतो पर हो पण त्याच वेळेला हे शहराचा हा रस्ता जो आहे शहराच्या दृष्टीने महत्वाचा आहे तिथे साफसफाई असली पाहिजे कचरा असता कामा नाही तिथे फेरीवाले कुठे असतात कामा पण आपण त्या मुंबई नाक्यावर तरी पाहिलं तर आज तुम्हाला क्लिअर दिसेल सकाळी सहा वाज दिवसभर असतात काहीतरी विकत असतात लोक सकाळच्या वेळेला तिथे असे चोकडी पडते लावून रस्त्यावरच आंघोळी असतात ती काही पद्धत आहे महानगरपालिकेमध्ये आमचं काम नाही कचरा कोण साफ करणार नॅशनल हायवे जे तुम्हाला सुविधा निर्माण करून देणार पण पुढचं काम जे आहे महानगरपालिका आणि पोलिसांनीच करायचं आहे आम्हाला पण सांग शिकवतात लोक की आमचं त्यांचं काम कुठचं आणि आमचं काम कुठचं आम्हालाच कळत नाही महानगरपालिकेमध्ये वीस वर्ष मुंबईत काम केलेलं आहे तर आम्हाला आमचं काम नाही आहे ठीक आहे तुमचं काम नाही तर आम्ही करू आता उद्यापासून पोलिसांनी सुद्धा जे आहेत त्यांच्या कायद्यात आहेत वाहतूक आणि प्रवाशांची वाहतूक याला अडथळा आणणार जे काय असेल ते काढण्याचे अधिकार पोलीस ऍक्ट मध्ये पोलिसांना दिलेले आहे पोलिसांनी सुद्धा ते का काम केलं पाहिजे पोलीस आणि महानगरपालिका यांनी जर काम केलं तर सगळं बरोबर होईल आता हे जे सिग्नल जे आहेत दोन दिवसात हे काम होईल त्याच्यानंतर हे सिग्नल लावले जाते तोपर्यंत पोलिसांना दे लक्ष द्यावं लागेल दो तोपर्यंत दोन तीन दिवस तुम्ही एक आठवडा तुम्ही सुद्धा तिकड टिप्पणी करणं सोडून द्यायला पाहिजे अरे काम चालू आहे तर थोडी अडचण होणार भिवंडी बायपास वर काम चालू आहे अडचण होते ना परत काम काढले तरी जाम अरे काय जाम काम तर चालू आहे बाबा जरा होऊ दे पूर्ण सिग्नल बसू दे मग तुमचं जे आहे ते व्यवस्थित होईल आणि मग कुठून किती वेळ सिग्नल चालू ठेवायचा हा हायवे जो आहे आपण म्हणतो त्याच्यावर जास्त वेळ चालवा लागेल सिग्नल जास्त वेळ आजूबाजूच्या थोडं त्याच्यापेक्षा त्याचा थोडा अभ्यास करावा लागेल आणि त्याच एकत्रीकरण किंवा काय मनाचं ज्या जे संयुक्तपणे सिंक्रोनायझेशन ते करून जे आहे मग काही दिवसांनी जे अगदी व्यवस्थित हे ट्रान्सिक होईल याची मला खात्री आहे पण त्यासाठी जे आहे महानगरपालिका आणि पोलिसांनी मदत करायला पाहिजे नॅशनल हायवे आपलं आपलं काम करून आता निघून जाईल आणि त्यानंतर आपल्या नागरिकांनी सुद्धा हे नियम पाळले पाहिजे तुमचे मोटर सायकल अमुख समोर वाटेल तसे घुसल ते होत काम आहे आणि ते घुसत असतील सीसीटीव्ही लावून टाका हे चुकतात त्यांना ताबडतोब फक्त एवढं आधुनिकीकरण झालेलं धंड करा सगळं बरोबर होईल पण सगळ्यांचे असं ना मनात आलं पोलीस आणि महानगरपालिका वाटेल ते करू शकतात फक्त त्यांनी सांगितलं घेतला पाहिजे की हे माझं काम मी करणार एवढं जर त्यांनी केलं तर तुम्हाला काही अल्पविधान या राष्ट्रावर येणार त्याच बाकीचं काय सांगत नाही तर एवढं तरी त्यांनी करावं न्यूज पोलिस पठाण नाशिक